गेल्या काही दिवसांपासून प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतलेल्या संग्राम जगतापांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री व आपल्या पक्षाचे नेते अजित पवारांची भेट घेतली. या भेटीनंतर आपण कार्यकर्ता म्हणून आपल्या भावना व्यक्त केल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं. आपण आपले म्हणणे पटवून देण्याचा अगर मन वळविण्याचा प्रयत्न वगैरे केला नाही, तशी गरज मला वाटली नाही, असं म्हणत संग्राम जगताप आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचे दिसले. खरं तर संग्राम जगतापांना नाही तर राष्ट्रवादीला संग्राम जगतापांची गरज असल्याचं अहिल्यानगर लाईव्ह 24 यापूर्वीच सांगितलं होतं. आमदार संग्राम जगताप व अजित पवार यांच्या वक्तव्यातूनही हेच जाणवलं. नगरच्या राजकारणात नेमकं काय चाललंय व काय होऊ शकतं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह 24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगरचे आमदार संग्राम जगताप हे गेल्या काही दिवसांपासून प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेताना दिसत आहेत. वास्तविक ते ज्या पक्षाचे आमदार आहेत तो राष्ट्रवादीचा अजित पवार गट मात्र सेक्युलर समजला जातो. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत अनेक मुस्लिम समाजाचे आमदार आहेत. त्यामुळे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रखर भूमिकेनंतर राष्ट्रवादीतील मुस्लिम नेत्यांनी अजित पवारांकडे तक्रार केली. त्यात नगरचेही काही त्या समाजातील नेते होते. या तक्रारीनंतर आमदार संग्राम जगतापांवर काय कारवाई करणार असा प्रश्न पत्रकारांनी अजित पवारांना विचारला. त्यावर आपण त्याला भेटायला बोलवलं असं कणखर उत्तर अजित पवारांनी त्यावेळी दिलं होतं. इद्रिस नाईकवडी सारख्या अजित पवारांच्या माजी आमदारांनीही आमदार जगतापांनी राजीनामा द्यावा असं वक्तव्य करत या वादात तेल ओतलं होतं. या सगळ्या प्रकारानंतर अजित पवार आमदार संग्राम जगताप यांचे कान टोचतील असं वातावरण तयार करण्यात आलं. अजित पवारांनी गेल्या आठवड्यात आमदार जगताप यांना भेटायला बोलावलं होतं, परंतु नगरमधील दिंड्यांच्या नियोजनाचं कारण देत आमदार जगताप यांनी पहिली भेट टाळली. ही भेट टाळल्यानंतर आमदार संग्राम जगताप हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. आमदार संग्राम भैयांची भूमिका व भाजपच्या स्थानिक नेत्यांशी असलेली जवळीक पाहता या चर्चा खऱ्या ठरतील असं आखाडे बांधले जाऊ लागले. त्यातच आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात नगरमधील मुस्लिम समाजाने मोर्चा काढत वातावरण पेटवलं. आमदार संग्राम जगतापांची पक्ष व स्थानिक पातळीवर कोंडी होतीये हे लक्षात आल्यावर जिल्ह्यातील सकल हिंदू समाजही या वादात उतरला. त्यानंतर 3 दिवसांपूर्वी आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ हिंदू समाजानेही मेळावा घेत त्यांच्या भूमिकेला जाहीर पाठिंबा दर्शवला. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील समस्त हिंदू नेत्यांसोबत आमदार जगतापांचे कट्टर मित्र माजी खासदार सुजय विखेही या मेळाव्याला उपस्थित राहिले. एवढंच नाही तर दोस्तीसाठी काहीही म्हणत डॉक्टर सुजय विखे यांनीही प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतली. डॉक्टर सुजय विखेंची हीच खेळी राज्य पातळीवरील वातावरण शांत करण्यास कारणीभूत ठरली. आमदार संग्राम जगतापांना भेटीनंतर अजित पवारांचं स्टेटमेंट पहा. भेटीनंतर अजित पवार पत्रकारांशी बोलताना म्हणाले होते की कधी कोणत्या व्यक्तीने एखादं विधान केलेलं असतं ती पक्षाची भूमिका नसते, ती वैयक्तिक त्या व्यक्तीची भूमिका असते. मधल्या काळात माझ्या एका विधिमंडळातल्या सहकाऱ्याने एक वक्तव्य केलं. आजच सकाळी मी त्यांच्याशी बोललो, त्यांना सांगितलं ही आपल्या पक्षाची भूमिका नाही, आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे. अजित पवारांच्या या स्टेटमेंटनंतर ते आमदार जगताप यांच्या विरोधात कडक भूमिका घेणार नसल्याचं स्पष्ट झालं.
खरं तर आमदार संग्राम जगताप यांची भूमिका ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कधीच मान्य होणार नाही, कारण राष्ट्रवादी हा सेक्युलर पक्ष समजला जातो. शिवाय अजित पवारांचा कडक स्वभाव लक्षात घेता ते आमदार जगतापांना कडक शब्दात ताकीद देतील व ती ताकीद मीडियासमोरही सांगतील असं या भूमिकेला विरोध करणाऱ्यांना वाटत होतं, परंतु तसं झालं नाही. आता हे का झालं नाही याला अनेक कारणे आहेत. त्यातील पहिलं कारण आहे आगामी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक. आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात कोणतंही पाऊल हे अजित पवारांना परवडणारं नव्हतं. शिवाय आमदार संग्राम जगताप वगळता अजित पवारांकडे जिल्ह्यात दुसरा कोणताही मोठा पर्याय सध्या तरी नाही. शिवाय सलग 3 वेळा निवडून आल्यानंतर अजित पवार आमदार संग्राम जगतापांना मंत्रिपद देऊ शकले नाही. त्यामुळे आता संग्राम जगतापांवर कारवाई केली असती तर त्याचा उलटा प्रभाव जिल्ह्यात झाला असता. शिवाय आमदार जगताप यांच्या समर्थनार्थ नगरमध्ये निघालेल्या मोर्चानंतर जिल्ह्यातील हिंदू समाजाची ताकद अजित पवारांसह सर्वांनी पाहिली आहे. त्यामुळे आता त्यांच्यावर कारवाई केली तर त्याचा मोठा फटका सेक्युलर समजल्या जाणाऱ्या पक्षांना बसला असता. ही कारवाई नगर जिल्ह्यातील सकल हिंदू समाजाला एकत्र करणारी ठरली असती. शिवाय आमदार संग्राम जगताप व माजी खासदार सुजय विखेंच्या कट्टर मैत्रीमुळेही अजित पवारांना एक पाऊल मागे घ्यावे लागले असावे असेही राजकीय विश्लेषकांना वाटते. कारण आमदार जगतापांवर काही कारवाई केली असती तर आमदार जगताप हे भाजपच्या आणखी जवळ आले असते. मनपा किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपला याचा जास्त फायदा झाला असता. कदाचित 2019 पूर्वी आमदार जगतापही भाजपमध्ये गेले असते. हे सगळं ओळखून अजित पवार किंवा त्यांच्या राष्ट्रवादीने एक पाऊल मागे घेतलं असावं असं म्हणायला हरकत नाही. मंगळवारच्या भेटीनंतर मात्र आमदार संग्राम जगताप यांचं नगरच्या राजकारणातलं वजन पुन्हा एकदा अधोरेखित झालं. एकदा अजितदादा बोलले की पक्षातील इतर कोणी या विषयावर बोलू नये, नगरमधूनही कोणी बोलणार नाही, तशा सूचना आपण नगरच्या कार्यकर्त्यांना दिल्या आहेत असे म्हणत जगताप यांनी त्यांच्याच पक्षातील व जिल्ह्यातील विरोधकांना सुनावलं. आता फक्त आमदार जगताप याच प्रखर भूमिकेशी ठाम राहतात का एवढंच काय ते पाहावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.